देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागल्याने चांदवडमध्ये फटाक्यांची आतिषबाजी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदासाठी महाराष्ट्राचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांचे विधिमंडळ पक्षनेतेपदी अर्थात मुख्यमंत्रीपदी निवड झाल्यानंतर महाराष्ट्रातील भाजपा प्रेमी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून सदरच्या निवडीने जणू महाराष्ट्रात आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. यावेळी चांदवड येथील आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या कार्यालयासमोर चांदवड तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात फटाक्यांची आतिषबाजी केली व एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब वाघ, अशोक काका व्यवहारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुनील तात्या कबाडे, सुरेश जाधव, अशोक भोसले, महेश खंदारे, पिंटू भोईटे, माणिक थोरे, किरण बवर, मुन्ना गांधी, कैलास गुंजाळ, प्रतीक सोमवंशी, पांडू भडांगे, सचिन कुलकर्णी, राजाभाऊ आहिरे, देविदास आहेर, राजेंद्र गांगुर्डे, डॉक्टर नितीन गांगुर्डे, ॲडव्होकेट विकास जाधव, राहुल हाडंगे, मिलिंद खरे, रवींद्र जाधव, सिद्धार्थ केदारे यांच्यासह भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
काका इकडे या. ए ए. ओ पांडू भाऊ.
आज महायुतीतर्फे देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्री म्हणून अ, निवड झालेली आहे. आपण काय सांगाल?
आम्ही महायुतीच्या वतीने आमचे आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यम मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची नियुक्ती झाल्याबद्दल आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांना अ, शुभेच्छा देतो व भावी वाटचालीसाठी त्यांना अ, पण शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभि अभिनंदन करतो का आम्ही केलेलं हे केलेले काम गेल्या एक महिन्यापासून त्यांना आम्हाला असं वाटतंय का आम्हाला यश प्राप्त झालेले. सर्व लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आमच्या सर्व पाठीशी राहिला आणि भरघोस मताने आमचा मा महायुतीला मतदान झालेलं आहे आणि आज आम्हाला खरं आनंद झालेला आहे. सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्यामध्ये आज आम्ही आज मोठ्या प्रमाणामध्ये फटाके वाजवून पेढे भरून मोठ्या प्रमाणात आम्ही जल्लोषसुद्धा साजरा केलेला आहे. तर आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
या होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने जे घवघवीत यश महायुतीला प्राप्त झालं, त्यामध्ये महायुतीच्या वतीने जो सर्वात मोठा भाऊ होता भारतीय जनता पार्टी, या पक्षाला सर्व कार्यकर्त्यांच्या अथक मेहनतीनंतर सर्वात जास्त जागा मिळाल्या आणि त्या पक्षाचे गटनेते म्हणून आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची निवड झालेली आहे. या निमित्ताने फडणवीस साहेबांची जी निवडणूक निवड झाली त्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक आभार तर मानतोच, परंतु या या ठिकाणी एक आठवण वा- करून द्यावीशी वाटते की फडणवीस साहेबांनी चांदवड मुक्कामी जी त्यांची सभा झाली होती त्याच्यामध्ये असा शब्द दिलेला होता की या मतदारसंघातील जनतेने जर राहुल दादांना वीस हजाराचं मत मताधिक्य दिलं तर फडणवीस साहेब हे त्यांना कॅबिनेट मंत्री पदी प- पदी करू मंत्री करून आपल्यापर्यंत पाठवतील. या निमित्ताने ही आठवण फडणवीस साहेबांना करून देऊ द्यावीशी वाटते आणि दादांना लाल दिव्याचे लाल दिव्याचं जे आमचं मतदारसंघाने बघितलेलं स्वप्न आहे ते पूर्ण करावं असं फडणवीस साहेबांना या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तुम्ही महायुतीच्या ब- घटक पक्षात आणि आज देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे, आपण काय सांगाल?
खरं तर कार्यकर्त्यांचा गेल्या महिन्यापासूनचं जे परिश्रम होतं त्या परिश्रमाला राहुल दादा निवडून आले म्हणजे हे यश आलेलं आहे. आणि आज राहुल दादांच्याच माध्यमातून आपण गटनेता निवडीला आपल्या मतदारसंघातला प्रतिनिधी म्हणून आपण दादांना तिथं पाठवलेलं आहे. आणि आज आनंदाची गोष्ट अशी का जे काही आठ दिवसापूर्वी विलंब झाला त्या आज संपुष्टात आलेला आहे. आणि आज एक मताने भाजपच्या गटनेतेपदी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची गटनेतापदी निवड झालेली आहे. म्हणजेच उद्याचे मुख्यमंत्री म्हणून ते आज जाहीर झालेले असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि निश्चितच महायुतीच्या या सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे मागचे साडेसात वर्ष काम केलं त्याच्यापेक्षा जास्त गतीने काम या पंचवार्षिकमध्ये ते करतील असा विश्वास सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. याच्यात कुठल्या प्रकारची शंका नाही.
आणि निश्चितच आमच्या परिसरातून सुद्धा आज आम्हाला मंत्रिपदाची जी अपेक्षा आहे ती पण आमची पूर्ण होईल अशी आमच्या कार्यकर्त्यांना विश्वास आजही वाटतो. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनीच आपल्या चांदवडच्या सभेमध्ये वीस हजारच्या पुढचा लीड दिलं तर दादांना कॅबिनेट मंत्री करू म्हणून सांगितलेलं आहे आणि निश्चितच दादा कॅबिनेट मंत्री होतील याचाही आनंद याहीपेक्षा द्विगुणित होऊन उद्या आम्ही आणखीन आनंदोत्सव साजरा करू यात तीळ मात्र शंका नाही. आणि हे यश हे सर्व कार्यकर्त्यांचं आहे, या तालुक्यातील देवळा आणि चांदवड मतदारसंघातील जनतेचं आहे, मतदारांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, आदिवासींचं आहे, सर्व समाजांचं आहे, लाडक्या बहिणींचं आहे, लाडक्या भावांचं आहे, या सर्वांचं श्रेय आहे असं मी मानतो. आणि हीच खरी आजच्या या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल आदरणीय फडणवीस साहेबांना शुभेच्छा देतो महायुती चांदवडच्या वतीने.
Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव.